मतदान होत आहे. कोल्हापुरात देखील आज सकाळपासूनच मतदारांनी मतदान करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. पाहू शकताय, अ, या ठिकाणी पाठीमागं जे मतदान केंद्र आहे टेंबले टेंबलाई विद्या मंदिर, या ठिकाणी अ, स- अगदी सकाळपासूनच सात वाजल्यापासूनच नागरिकांनी मतदान करण्यासाठी अ, गर्दी केलेली आहे. असंच को- कोल्हापूर शहरात देखील मतदारांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत असल्याचं पाहायला मिळतं.